मंडळी, पुणे तिथे काय उणे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पुण्यात अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पुण्यात काय नाही असं होणं अशक्य आहे. पुणे हे युनिक आहे, म्हणूनच आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जे ठिकाण युनिक आहे आणि तिथे मिळणाऱ्या वस्तूही युनिक आहेत. पण या बाजारपेठेला ना अनेक नावं पडली आहेत. या बाजाराला कोण चोर बाजार म्हणतं, कोण शिवकालीन बाजार म्हणतं, कोण जुना बाजार म्हणतं आणि कोण म्हणतं इथे जाणंही धोक्याचं आहे. पण नेमकं काय काय म्हणावं या बाजारपेठेला, तर तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण आज जाणार आहोत पुण्यातील जुन्या बाजारात. नमस्कार मंडळी, मी तनया न्यूज अनकटच्या Travel Diaries या सिरीज मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजच्या पहिल्या भागात आज आपण आलोय पुण्यातील Mangalwar Peth त. कारण काय, इथे जुना बाजार भरतो, पण या जुन्या बाजाराला अनेक नावं पडलेली आहेत. हा चोर बाजार म्हणतात, जुना बाजार म्हणतात आणि इथे येणं धोक्याचंही म्हटलं जातं. पण इथल्या विक्रेत्यांकडून आपण जाणून घेऊयात नक्की या बाजाराचं स्वरूप काय आहे आणि कोणतीही मनात शंका न ठेवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर आता आपण या काकांना प्रश्न विचारूयात की हा बाजाराचं नक्की स्वरूप कसं आहे, जुना बाजार की चोर बाजार? काका, या बाजारात
जुना बाजार आहे.
ये जूना बाजार है.
आणि हा जुना बाजार.
तर मंडळी, आपल्या शंकांचं निरसन झालेलं आहे की हा जुना बाजार आहे. या चोर बाजार म्हणतात पण हा चोर बाजार नाही. इथल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या जुन्या बाजारातल्या आहेत, जुन्या आहेत. त्या गोष्टींचा जो संग्रह आहे तो जुना संग्रह आहे. त्यामुळे आपल्या शंकांचं तर निरसन झालंय. मग आपण आता बाकीच्या गोष्टी एक्सप्लोर करूयात. कारण हा जो बाजार आहे तो 200-250 वर्षांपासूनचा सुरू आहे आणि ह्याच्या जी ठिकाणी आहेत ती ठिकाणं अगदी 4-5 ठिकाणं बदललेली आहेत आणि तो आता Mangalwar Peth त स्थित आहे. जुना बाजार. खरं तर या बाजारपेठेला चोर बाजार बोललं जातं, पण या बाजारपेठेत जुना बाजार हे नाव अतिशय योग्य आहे. कारण नावाप्रमाणे या बाजारपेठेत मिळणाऱ्या वस्तू ह्या जुन्या असतात पण सुस्थितीत असतात. इथे अनेक जुन्या गोष्टी विकण्यासाठी ठेवण्यात आल्या आणि इथल्या विक्रेत्यांनी अगदी जुन्यातली जुनी गोष्ट सुद्धा कष्टानं आणि एका नाविन्यपूर्ण दृष्टिकोनातून विकायला ठेवली आहे. आपण आपल्या कोणत्याही वस्तूंमध्ये जराही बिघाड झाला तरीही आपण हल्ली त्या वस्तूला दुरुस्त करायचे कष्ट घेत नाही, लगेचच ती वस्तू कचरा कुंडीत फेकून देतो. पण इथल्या विक्रेत्यांना याच वस्तू आपल्या उदरनिर्वाहासाठी उपयोगी पडतात, तर काहींना ह्या वस्तू अगदी कमी दरात वापरायलाही मिळतात. इथे मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या काही अगदीच जुन्या नाहीत बरं का, तर ह्या जुन्या गोष्टींना थोडंफार नाविन्यतेचं कोटिंग करून या विकण्यायोग्य करण्यात आल्या. जुना बाजार. खरं तर या बाजारपेठेला चोर बाजार बोललं जातं, पण या बाजारपेठेत जुना बाजार हे नाव अतिशय योग्य आहे. कारण नावाप्रमाणे या बाजारपेठेत मिळणाऱ्या वस्तू ह्या जुन्या असतात पण सुस्थितीत असतात. इथे अनेक जुन्या गोष्टी विकण्यासाठी ठेवण्यात आल्या आणि इथल्या विक्रेत्यांनी अगदी जुन्यातली जुनी गोष्ट सुद्धा कष्टानं आणि एका नाविन्यपूर्ण दृष्टिकोनातून विकायला ठेवली आहे. आपण आपल्या कोणत्याही वस्तूंमध्ये जराही बिघाड झाला तरीही आपण हल्ली त्या वस्तूला दुरुस्त करायचे कष्ट घेत नाही, लगेचच ती वस्तू कचरा कुंडीत फेकून देतो. पण इथल्या विक्रेत्यांना याच वस्तू आपल्या उदरनिर्वाहासाठी उपयोगी पडतात, तर काहींना ह्या वस्तू अगदी कमी दरात वापरायलाही मिळतात. इथे मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या काही अगदीच जुन्या नाहीत बरं का, तर ह्या जुन्या गोष्टींना थोडंफार नाविन्यतेचं कोटिंग करून या विकण्यायोग्य करण्यात आल्या.
ह्या पुण्याच्या जुन्या बाजारात साधारण पेशवाई इतिहास आहे. अगदी 200 वर्षांपासून हा बाजार पुण्यात भरतोय. त्या बाजारपेठेच्या जागा 2 ते 3 वेळा बदलण्यात आल्या होत्या. इथल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार पेशवाईनंतर शनिवार वाड्याच्या समोरच्या पटांगणात हा बाजार भरायचा. त्यानंतर आत्ताची महानगरपालिका आहे त्या जागी हलवण्यात आला आणि नंतर तो गुल टेकडीला हलवला. मग हा बाजार शिवाजी आखाड्याच्या जागी गावठाणात हलला आणि आता शेवटी हा अनेक वर्षांपासून Mangalwar Peth त भरतोय. या बाजारपेठेची खासियत म्हणजे इथे काही स्टॉल असे आहेत की जिथे तुम्हाला वारसा जपणाऱ्या वस्तू मिळतील. या जुन्या नाणी नोटांचा एक स्टॉल आमच्या नजरेस पडला. तर मंडळी, आपण जुन्या बाजारातल्या अशा युनिक ठिकाणी आहोत आणि इथे एका काकांचा हा स्टॉल आहे आणि इथे वेगवेगळी नाणी आहेत, जुन्या काळातली नाणी आहेत. त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात की कधीची नाणी आहेत आणि त्यांनी हा संग्रह का केलाय.
और वो फॉरेन के है,
हे फॉरेनचे आहेत.
सब अलग अलग ओल्ड कॉइन।
आणि तुम्हाला याचे रेट माहिती आहेत का, म्हणजे कसे काय?
ये 40 रुपीज़ 60 रुपीज़ का एक होता है।
म्हणजे एक नाणं 40,
ये मुगल राज का है, ये 300, 250, 250 का एक होता है।
300. Okay okay
और ये पहले का 5 रुपीज़ है, इंदिरा गांधी के ज़माने में।
okay okay.
ये ब्रिटिश इंडिया का क्वार्टर आना।
Okay. आणि हे फॉरेन
ये सब फॉरेन करेंसी, फॉरेन के अलग अलग, बांग्लादेश, नाइजीरिया,
लांब बरोबर. ओके.
रशिया। ये प्लास्टिक के नोट है, अपने इंडियन नोट है।
इंडियन.
1000.
मग याचा संग्रह तुम्ही स्वतः केलाय की कसं काय?
हे नाही हो.
ये हम लोग इधर कलेक्शन करते हैं, हमारे से लोग अलग जो कलेक्शन करने वाले लोग हैं वो भी लेके जाते हैं।
हां, लेके जाते. आणि हे नेण्यासाठी कोण कोण येतात, म्हणजे चित्रपटांमध्ये वगैरे दाखवण्यास?
हे नाही नाही, आपले साधे लोक, ज्याला हौस आहे नोट जमावायची.
साधे लोक.
ये कॉइन्स हो गए, सब फोटो वाले कॉइन्स हो गए, अलग अलग कलेक्शन ऐसा होता है।
हां, इथे रेट पण लिहिलेले आहेत ना त्यांचे.
हाँ,
हे काय आहे नक्की हे?
हे 300 रुपये.
UNC है, मतलब अच्छी कंडीशन में है ये।
अच्छा, हां,
सब फोटो रहते हैं अलग अलग, स्कूल में लगता है ये, ऐसे कलेक्शन के लिए, एग्जीबिशन के लिए सब रहता है। बोलिए, आप भी बताओ।
पाहू शकता तुम्ही.
कॉईन.
आणि त्यांच्याबद्दल सांगा जरा, हे काय काय
Coin album.
ये तलवार का मूठ है,
युनिक गोष्टी आहेत ह्या बघा.
ए तलवारची मूठ आहे.
ऐसा डिजाइन होता था टीपू सुल्तान का, तलवार का मूठ।
हो, हां, टिपू सुलतान.
हे हे
ये सिगरेट रखने का स्टैंड है,
हे शो.
ओके.
सिगरेट का स्टैंड है ये, एंटिक में आता है ये।
ओके.
हे लंडनचं आहे घड्याळ.
ओल्ड वाला है, तलवार का बोलता है।
अच्छा.
म्हणजे पेशव्याच्या काळातलं.
वो एंटिक सामान है।
ये क्या है?
ब्रिटिश व्हिक्टोरिया घड्याळ आहे.
अरे
ह्याचा उपयोग असा काय?
वो लाइट है, लाइट का वो स्टैंड है, ऐसा उल्टा करके जाता है।
आणि इथे टेलिफोन दिसतात.
ओल्ड वाला टेलीफोन। वो कुछ बोलो इसके बारे में।
<laughs> मंडळी, आपण आता आधुनिकतेच्या दिशेनं वाटचाल करतो आणि त्यामुळे चित्रपट, गाणी आपण मोबाईल, टीव्हीवर अगदी सहज पद्धतीनं पाहू शकतो. पण काही वर्षांपूर्वी DVD, CD, tape recorder अशा गोष्टी अस्तित्वात होत्या आणि आता त्या आपल्याला जुन्या बाजारात पाहायला मिळतील. तर आता आपण पाहिलं की या जुन्या बाजारात युनिक युनिक गोष्टी आहेत आणि इथे असा एक स्टॉल आहे जिथे आपल्याला ह्या CD दिसत आहेत, टेपच्या ह्या CD आहेत. त्याच्यानंतर इथे ह्या DVD आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या आमच्या लहानपणी आम्ही बघितल्यात, पण आता ह्या सगळ्या गायब झालेल्या गोष्टी आहेत. तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे त्या टेप रेकॉर्डर आहेत ज्या आता आपल्याला अजिबात दिसत नाही. तिकडे जुन्या जुन्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तिकडेही पाहू शकता जे होम थिएटर आता झाले, वेगळ्या आणि जुन्या गोष्टी आहेत त्या. काकूंनी अगदी संग्रह करून ठेवला याचा आणि विकायला इथे लोक येऊन ह्या गोष्टी विकत घेऊन सुद्धा जातात. क्रिएटिव्ह काहीतरी करण्यासाठी इथल्या गोष्टी घेऊन जातात. तिकडे आपण पाहू शकतो. हा जो संग्रह आहे तो तुम्ही कसा काय करून ठेवलाय? म्हणजे आता हे काहीच दिसत नाही
आता आता केलेलं नाही बेटा, याला 35 वर्ष झाले.
झाले हे. मग हे सगळं सुरू आहे तर म्हणजे सुरेख
समजे समजे सुरू.
पाहू शकता. याशिवाय इथे घरं सजवण्यासाठी काही अँटिक वस्तूही पाहायला मिळतील. तर मंडळी, आपण जुन्या बाजारातल्या कपडे मार्केटमध्ये आहोत, कपड्यांच्या मार्केटमध्ये आहोत आणि इथले जे कपडे आहेत ते जुने आहेत सगळे आणि इथल्या ज्या विक्रेते आहेत त्यांनी कष्ट करून हे कपडे आणलेले आहेत. मग त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की नक्की ह्या बाजाराची कन्सेप्ट काय आहे, ते हा माल कुठून आणतात, हे सगळं काही त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्यासोबत एक काकू आहेत, त्यांना आपण विचारूयात की ते कशा पद्धतीनं हे कधीपासून करतायत. काकू नमस्कार.
हा.
तर ह्या जुन्या बाजाराबद्दल आम्हाला थोडंसं माहिती द्या.
जुन्या बाजाराची आमचा कसा भवारी धंदा आहे. पहिली गोष्ट भांड्याची जुनी नवीन भांडी द्यायची, जुनी कपडे घ्यायची, ते नाही मिळालं तर मग आम्ही मुंबईला उल्हासनगर जातो, होलसेल मधून माल आणतो आणि त्याच्यानंतर होलसेलचा पण आणतो. आणि त्याच्यानंतर पण चोर बाजार जे तुम्ही म्हणताय तिथे तिथे 12 प्रकारचे लोक येतात, 12 प्रकारचे कपडे मिळतात, 12 प्रकारच्या वस्तू मिळतात. तुम्हाला यातलं काय घ्यायचं काय नाही ठेवायचं ते तुम्ही, पण त्या जाग्यातच आणि त्या बाजारला पहिल्यापासून नावच पडलेलं की तिथं चोर बाजार आहे. आणि हा जुना बाजार, हा जुना बाजार म्हणजे भवारी लोक जुनी कपडे घेतात, नवीन भांडे देतात, त्याच्यामुळे ह्याचं नाव जुना बाजार पडलं. आता आमच्या तसं बघायला गेलं तर आता आम्ही पण म्हातारे झालो, आमच्या 3-4 पिढ्या गेल्या, हाच धंदा आमचा व्यवसायच आहे हा. जसं तुमची सर्व्हिस तसा हा आमचा व्यवसाय.
मग इथे विकत घ्यायला येतात का मंडळी?
हा विकत घ्यायला येतात ना लोक, हा पिढ्यानपिढ्या धंदा चालूच आहे हा आमचा.
हा, म्हणजे कशासाठी?
आणि हा करतो आमचा म्हणजे प्रपंचच आमचा ह्या धंद्यावरती, जेवढं आम्हाला पाहिजे ना तेवढं आमचं होतं याच्यामध्ये.
या बाजारपेठेचे वैशिष्ट्य म्हणजे इथे अनेक जुन्या काळात वापरली जाणारी आणि आता ज्यांचं उत्पादन होत नाही अशी वैविध्यपूर्ण पितळीची भांडी इथे विकण्यासाठी आहेत.
हो, नमस्कार फ्रेंड, माझं नाव शाहिद काकरे आणि हे सगळं आपलं पितळीचा मार्केट आहे जसं आपण बघू शकता. आणि हा बिझनेस जरी म्हटलं आपण तर माझी ही चौथी पिढी या बिझनेसमध्ये, तर मी चौथी पिढी हा बिझनेस चालवतो. म्हणजे आपल्याकडे प्रत्येक किचन आयटम म्हटले पितळीमध्ये जे जुन्या काळीचे होते पद्धतीचे आपण आतापर्यंत साठवून ठेवले आणि आपण त्या लोकांना सेल करतो ज्या या म्हणजे या वस्तूंमध्ये इंटरेस्ट ठेवतो. सगळे आपण सेक्शन बघू शकता. तुम्हाला थोडक्यात मी काही काही आर्टिकल दाखवतो ज्या म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की आपण काय काय सेल करतो.
मंडळी, तुम्ही पाहू शकता की इथे बऱ्याच अशा युनिक गोष्टी आहेत ज्या आता मॅन्युफॅक्चरिंग होत नाहीये त्याची, आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्यातली ही मला एक युनिक गोष्ट दिसतीये की हा जो टिफिन आहे ज्याचं आता मॅन्युफॅक्चरिंग होत नाहीये. तर ह्याचा आता मला कळत नाहीये की नक्की कुठून त्याचं ओपनिंग, ह्या दादालाच विचारूयात आपण नक्की ह्याचं काय सिस्टीम आहे.
आता पण मॅडम याचं वजन हातात घेतल्यावर बघू शकता, याचं वजन बी 2.5 ते 3 किलो वजन आहे फक्त याचा.
हो.
याचा एक मेकॅनिझम आहे, हा एक लॉक सिस्टीम दिलाय, हा लॉक सिस्टीम वर घ्यायचा आणि हे जे दिले आहेत ना कडी, याला स्लाइड करायचं आपल्याला.
ओके. ओके,
स्लाइड केल्यावरती सगळे बाहेर येणार, त्याशिवाय येणार नाही. हे पाठीमागून फक्त त्याला स्लाइड करायचं बाहेर,
बाहेर काढाय.
म्हणजे सगळे स्लाइड करूनच निघते.
हा सुद्धा इथे एक आहे आणि याचं आता मॅन्युफॅक्चरिंग होत नाहीये, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता युनिक झाल्यात.
हा सुद्धा खूप युनिक आहे मॅडम. आधी लोणचं वगैरे किंवा चटणी वगैरे टाकायचे ना, हा त्याला म्हणजे आपण नाव याचा ठेवलाय लोणचावाला डब्बा.
ओके, काय का?
लोणचावाला डब्बा, कारण लोक यामध्ये चटणी वगैरे आणि लोणचं वगैरे घेऊन जायचे ना.
ओके.
लोटींमध्ये आपण डिझाईन बघू शकता, हे प्रॉपर अँटिक वाली आहे, म्हणजे याची मॅन्युफॅक्चरिंग बी होत नाही. शेप बघू शकता आणि याचं वजन जरी बघितलं आपण 1.5 किलो याचं वजन आहे एवढ्या शांडीचा. यामध्ये शेप वगैरे वेगवेगळे मिळतात आपल्याकडे. आपल्याकडे अशा प्रकारे गंगा जमनी सुद्धा आहे, तांबा पितळ ज्याला गंगा जमनी म्हणतो आपण. याचे डिझाईन बघू शकता आपण.
प्रॉपर गंगा यमुनी आहे. आणि परत आपण लहान मध्ये बघितले तरी आपण बघू शकता, याची डिझाईन बघू शकता आपण. हे प्रॉपर हँडमेड आहे, हे हाताने बनवले सगळे. यामध्ये लहान तर मोठेपर्यंत आपल्याकडे आहेत. आपण डिझाईन बघू शकता, हे सगळे हँडमेड आहेत. आपण भातुकलीचं नाव ऐकलं असेल, हे सगळे भातुकली मधले आहेत.
इथे आपल्याला एक बदक दिसतंय, त्याच्यानंतर या दोन गाड्या दिसतायत, पण नक्की काय ह्या नक्की शोच्या आहेत की कशा आहेत काय समजत नाहीये. बघा नक्की काय आहे, नक्की शोचं आहे की कसं काय?
आता दिसायला मॅडम आपल्याला डक दिसत असेल, बदक. ऍक्च्युली मी तुम्हाला म्हटले हे पानदाल आहे, तुम्हाला विश्वास येईल?
नाही.
आता तुम्हाला टेक दाखवतो. हे सगळ्यात जुन्यातला, फक्त आपण याला बफिंग केलंय. हे तुम्हाला जे हेड दिसतंय, नॉर्मली तुम्हाला इथं मूव्ह करायचं आहे, मान त्याची फिरवायची आहे, त्याच्यानंतर इथनं खजाना बाहेर निघतो. ऍक्च्युली पानदान एक आतमध्ये साचे बघू शकता. हे चुन्याकरिता पहिला साचा, त्याच्यानंतर हे झाकण दिलंय, हे झाकण बाहेर काढायचं आपल्याला. त्याच्यानंतर हे सगळे कत्ता सुपारी वगैरे यामध्ये आपण ठेवायचो ते. त्याच्यानंतर हे सगळे सगळे बाहेर निघतात. त्याच्यानंतर अजून एक खाली कंटेनर दिलाय, जे पान वगैरे आपण ठेवू शकतो. आपण बघू शकता. परत मान मूव्ह करायची, आता परत डक झाला. हा सगळ्यात जुनातला ज्वेलरी बॉक्स.
तर अशा युनिक गोष्टी मी यातून शोधून काढल्यात. नक्की काय आहे ते समजत नाहीये, पण दादांना विचारूयात आपण नक्की हे काय आहे. हे काय आहे दादा? म्हणजे
आता हे इंकपोट आहे मॅडम. इंकपोट म्हणजे जे शाईचे दौत होते ना आधी, हे सगळे शाईचे दौत आहेत, आपण बघू शकता.
अच्छा,
आता लोकांना एलिफंट वगैरे काहीतरी डेकोरेटिव्ह आहे किंवा एलिफंट आहे. ऍक्च्युली हे इंकपोट आहे आधीचे शाईचे दौत.
ओके.
यामध्ये शाई टाकायची आणि लिहायची.
तर इथल्या या बाजारात आपण आलोय आणि ह्या दादांनी आपल्याला खूप छान पद्धतीने माहिती दिली आहे. म्हणजे युनिक युनिक गोष्टी आणि ज्या आता मॅन्युफॅक्चरिंग त्याचं होत नाही अशा गोष्टींबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. त्याबद्दल या दादांचा खूप खूप मनापासून आभार. Thank you so much, तुम्ही आम्हाला माहिती दिला त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
असं म्हणतात ना की जुनं ते सोनं, असंच काहीसं या बाजारपेठेचं आहे. त्यामुळे ही जी बाजारपेठ आहे ती पुण्याच्या संस्कृतीचा एक भाग आहे. म्हणूनच अशा विशेष गोष्टींना जपणं ही आपली जबाबदारी आहे.
तर मंडळी, पुण्यात अशी बरीच ठिकाणं आहेत ज्यांना ऐतिहासिक वारसा लाभलाय आणि काही ना काही इतिहास आहे. त्यामुळे अशीच युनिक ठिकाणं या Travel Diaries च्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आत्ताच आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि कमेंट करा.